तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलतो तर बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर ह्या दावणीला आपण कायम येत असतो, एक नंबर टॉपची दावण असते. तर चला आपण बघू यांच्या बैलजोड्या. भरपूर अशा बैलजोड्या असतात टॉपच्या, एक नंबर जोड्या आहेत, पाहू शकता तुम्ही. त्यांना विचारू किंमत वगैरे काय सांगितली बैलाची. तर आज पण चांगला बोधेगावचा बैल बाजार भरलेला आहे. सणाचा का होईना पण एक नंबर बाहेरला भरलेला आहे. नमस्कार दादा,
नमस्कार.
काय किंमत काय सांगितली का म्हणजे? 1.21. तर 1.21 सांगितलेली आहे दादाने किंमत. तर देणे का ना टायमाला दादा?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईन म्हणतात. तर दाताला कशी दादा?
कडदाता.
कडदाता होई का? तर पाहू शकता एक नंबर अशी टॉपची बैल जोड आहे. तर कामाची सगळी बोली आहे. तर दादा हिची काय सांगितली?
त्यांचे 31.
31, 1.31 सांगितलेली आहे. पाहू शकता एक नंबर अशी जोड आहे. दाताला कशी दादा?
हे 6-6 दात.
सहा सहा दाती आहे, पाहू शकता. आणि भारी आहे. तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर वगैरे देऊ आपण. तर दादा ह्या जोडीची या ना पुढं, ते कुठे आहेत आपले? हा इकडे पुढे या, पुढे या. ह्या जोड ह्यो शिंगल आहे का?
हा.
याची काय सांगितली?
70,000 रुपये.
70,000 सांगितले. दाताला कसं आहे?
दाताला कडदात.
कडदात करतोय. तर एक नंबर अशी जो तुमच्याकडं सिंगल बैल असेल तर जोडीसाठी एक नंबर असा बैल आहे, पाहू शकता तुम्ही. दादा ह्या जोडीची काय सांगितली?
हे गोडीचे 1.5.
1.5. तर 1.5 ह्या जोडी सांगितली. दाताला कसं आहे?
कडदात करते.
कडदात करते. एक नंबर असा बैल जोड आहे त्यांच्याकडं. तर टायरसाठी फुल गॅरंटी?
हा, टायर.
फुल गॅरंटी. पाहू शकता एकदम टॉपची बैल जोड. हा शिंगल आहे, हा शिंगल आहे, पाहू शकता. आणि तुमच्याकडे जर जोड असेल तर लावण्यासाठी पाहू शकता. याची काय सांगितलं दादा?
65.
65,000 सांगितलेली आहे. तर देणे का मला?
60,000.
60,000 होतील म्हणते. तर हे पण दोन जोड आहे, एक नंबर अशी टॉपची टायरसाठी. याची इकली का?
इकली. हा, एक
बरं ठीक आहे, ही इकलेली आहे. याची ते पण इकले. आज यांच्या दोन जोड्या इकलेल्या आहेत. तर ठीक आहे, ही जोड जर खरेदी करायची असेल तर ठीक आहे. बरं बरं, या इकडे या तुम्ही. तर एक नंबर जोड आहे. तर तुमचा दादा नंबर सांगा ना.
9021 38 68 58.
ठीक आहे, ठीक आहे. तर यांच्या जोड घ्यायची असेल तर संपर्क करा. एक नंबर अशा जोड आहे. तर किती जोड्या विकल्या?
4.
चार जोड्या विकलेल्या आहेत त्यांच्या आज. तर चार जोड्या विकलेल्या पण दाखवतो त्यांच्या आपल्याला. तर मंडळी, आजचा तुम्ही बोधेगावचा बैल बाजार पाहिलाय. तर एक नंबर असा भरला होता, तरी पण आजचा सण होता, सणानिमित्त पण भारी बाजार भरलाय. पुन्हा एकदा आपण आपल्या फेसबुकला आणि यूट्यूबला सगळ्या फॉलोअर्स मंडळीला शुभेच्छा देतो. आजचं विजयदशमीचा तुम्हा सर्व परिवारांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणतात बोधेगाव कुठे आहे? बोधेगाव हे अहिल्यानगर जिल्हा आणि तालुका शेवगाव आहे. शेवगाव तालुक्यामध्ये हे बोधेगाव आहे. नक्की तुम्ही ह्या बाजाराला या आणि हा आजचा बाजार कसा वाटला काय कमेंटमध्ये सांगा. आणि जास्तीत जास्त शेअर आणि फॉलो करा आयडीला, कारण काय अजून शेतकऱ्यापर्यंत हा बोधेगावचा बैल बाजार पोहोच करत चला. तर धन्यवाद मंडळी, पुढचा बैल बाजार आपण नक्कीच घेऊन येणार. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.